अनिरुद्ध धामचा जो पूर्वरंग चालू आहे त्याच्यामध्ये पुढची ते तीन दिवस आहेत कार्यक्रम. त्याचा तारखा आहेत तीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी सव्वीस. तीस डिसेंबर, एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी सव्वीस. तर पूर्वरंगाचा पहिला दिवस महारुद्रविधी तीस डिसेंबरला, दुसरा दिवस चतुर्दश प्रणवावृत्तीयुक्त महामृत्युंजय जप एक हजार आठ वेळा, आणि तिसरा दिवस जो आहे तो आईचा आहे, संपूर्ण इथं सप्तशती पाठ. याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कशी आहे, याची रचना खूप छान असते. आपल्या मंदिराच्या त्या संपूर्ण इमारतीमध्ये जेवढे म्हणून स्तंभ आहेत, खांब आहेत, तेवढे पुरोहित बसतील, आचार्य बसतील पाठासाठी, आणि तेवढे पाठ होतील. सप्तशती आईचा एक मंत्रात्मक सातशे श्लोकांचा ग्रंथ आहे. तिच्या सप्तशती पाठ नुसता ऐकला ना, कारण पडला तरी खूप खूप छान आहे. जमलंच एक जानेवारी मी कोणाला कंपल्सरी करणार नाही, जमलंच तर आस्वाद घ्या. म्हणून सांगतोय तीन दिवस खूप सुंदर आहेत पूर्वरंगाचे.